मित्रांनो, कधी न कधी तुम्ही या डायलॉगला नक्की ऐकलं असेल, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. परंतु मी तुम्हाला आज अशी गोष्ट सांगणार आहे ज्याच्याबद्दल ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. साउथ इंडियन फिल्म स्टार ज्याला आपण अल्लू अर्जुन म्हणून ओळखतो, पुष्पा टू नावाचा सुपर डुपर चित्रपट काढल्यानंतर तो एवढा नावाजेल असं कोणालाच वाटत नव्हतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की सुपर डुपर पिक्चरचा जो अभिनेता आहे त्यालाच अरेस्ट केलं जाईल असं कोणी विचारच केला नव्हता. परंतु हे खरं आहे, साउथ इंडियन फिल्म मधला सुपरस्टार अल्लू अर्जुन याला अटक केली आहे आणि ती अटक केली आहे हैदराबाद पोलिसांनी. आता नेमकं याला अटक का केली याचा मागचं कारण काय, तर त्याचं कारण एकदम सिंपल आहे. चार डिसेंबर रोजी या चित्रपटाला रिलीज केलं गेलं आणि हैदराबादच्या संध्या सिनेमा हॉलमध्ये या चित्रपटाचा प्रीमियर होणार होता आणि या चित्रपटाच्या प्रीमियरसाठी अल्लू अर्जुन स्वतः उपस्थित राहणार होता. परंतु अल्लू अर्जुनला देखील माहिती नव्हतं की या सिनेमा हॉलमुळे माझ्यावर एवढं मोठं संकट येईल म्हणून. ज्यावेळेस संध्या हॉलला अचानक भयानक अल्लू अर्जुनची एंट्री होते आणि सगळे चाहते त्याला बघण्यासाठी गर्दी करतात आणि तुम्ही ऐकून शॉक्ड होणार, ही गर्दी इतकी जबरदस्त होती की अक्षरशः चेंगराचेंगरी झाली. आणि मग काय, या चेंगराचेंगरीमध्ये पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आणि मग या महिलेच्या कुटुंबियांनी अल्लू अर्जुनवर एक एफ आय आर ठोकून दिला आणि जसंही याच्यावर एफ आय आर ठोकला गेला, हा हैदराबादच्या कोर्टमध्ये धाव घेतो आणि कोर्टासमोर याचिका मांडतो आणि मागणी करतो की माझ्यावर लागलेले जे आरोप आहेत ते खोटे नाटे आहेत. आणि अल्लू अर्जुन कोर्टासमोर मागणी करतो की माझ्यावर जो एफ आय आर ठोकण्यात आला आहे त्याची माघारी घ्यावी. परंतु जी मृत्यू महिला होती त्यांच्या कुटुंबियांनी मात्र हा एफ आय आर मागे घेतलाच नाही आणि तिच्यासोबत नऊ वर्षाचा मुलगा तिचा होता आणि तोही आता गंभीर जखमी झालेला आहे. खरं तर अल्लू अर्जुननी या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयाची मदत देण्याचे आश्वासन देखील केलं, परंतु त्याचा काहीही फायदा होताना दिसत नाही. ज्या पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला तिच्यासोबत जो नऊ वर्षाचा मुलगा आहे तो आता गंभीर अवस्थेत आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये भरती आहे. परंतु प्रश्न असा आहे की एवढी गर्दी जमलीच कशी, तर त्याचं सिंपल आणि साधं कारण आहे की पुष्पा टू एकदम फेमस सुपरहिट फिल्म बनली आणि हा चित्रपट रिलीज होण्याच्या अगोदर अनेक सीट बुकिंग पण होऊन गेले होते. पहिल्याच दिवशी लाखो आणि करोडो रुपयाची कमाई या चित्रपटाने करून तर दाखवली, परंतु अल्लू अर्जुनला काय माहिती होतं की हा चित्रपट माझ्यावर एक संकट बनून येईल. याच्यामध्ये एक अल्लू अर्जुन कारणीभूत नाहीये, त्याच्यासोबत अनेक लोकही जबाबदार आहेत. या चेंगराचेंगरी होण्यासाठी कारण आहेत. कारण नंबर एक की अल्लू अर्जुन या सिनेमा हॉलला भेट देणार होते हे कोणालाच माहिती केलं गेलं नव्हतं. इव्हन पोलीस स्टेशनला सुद्धा याची जाणकारी देण्यात आली नव्हती. म्हणून सगळे चाहते एकत्र आले आणि एकत्र चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. दुसरं महत्वाचं कारण असं आहे की या सिनेमा हॉलला प्रॉपर एंट्रन्स आणि एक्झिट अशा कोणत्याही सुविधा नव्हत्या. एकंदरीत या ठिकाणी एवढी तुडुंब गर्दी भरली आणि श्वास न घेता आल्यामुळे या पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. नंबर तीन, इव्हन थिएटरमध्ये असलेले जे व्यवस्थापन मंडळी आहे त्यांनी देखील पोलीस स्टेशनला कुठल्याही प्रकारचे गोष्ट कळवली नाही. नंबर चार, प्री प्लॅनिंगचा अभाव, याच्यामुळेच ही गर्दी झाली आणि या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली. म्हणून या मृत महिलेच्या कुटुंबियांचं सरळ सरळ म्हणणं आहे की या महिलेच्या मृत्यूला फक्त एकच व्यक्ती जबाबदार आहे आणि तो म्हणजे अल्लू अर्जुन. परंतु मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की अल्लू अर्जुन एक देव होता का? त्याला एवढं भेटण्यासाठी जातात, एखादा देव उतरतो की काय, अशा पद्धतीची गर्दी तिथं जमा झाली होती. अल्लू अर्जुन एक हिरो आहे, सेलिब्रिटी आहे, मान्य आहे की तुम्ही त्यांचे फॅन आहात, परंतु एवढाही फॅन नको की तुमचा मृत्यू होईल म्हणून. अरे आज आपल्या रिलेटिव्ह आणि आपल्या जवळच्या लोकांसाठी आपण जीव देत नाही आणि एक साऊथ इंडियन हिरोसाठी तुम्ही तुमचा जीव देतायत. मला याच्यातलं समजत नाही की तुमचा हा क्रेज इतका कसा असू शकतो. आणि त्यासोबत ती महिला नऊ वर्षाच्या मुलाला सुद्धा घेऊन गेली होती, याच्या इतका पागलपणा कुठे असू शकतो का? मित्रांनो, अशा गोष्टी कधीही करू नका, कारण की तुमच्या भविष्यामध्ये तुमच्या सोबत पण असं होऊ शकतं. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की लोक जागृत होतील आणि अशा गर्दीपासून वाचतील.